पंधरा डिसेंबर दोन हजार वीस पासून अमरावती जिल्हा परिषद अंतर्गत रुग्णवाहिकेत वाहनचालक पुरविण्याची निविदा काढण्यात आली. त्यात हे कंत्राट जिल्हा परिषदेने औरंगाबाद येथील याकुरे सर्व्हिसेस कंपनीला तो कंत्राट देण्यात आला होता. मात्र निविदा दिलेल्या अटी सुविधा नियम असताना सुद्धा कंपनी याकडे दुर्लक्ष करीत आहे. सोळा हजार एकशे पंच्याऐंशी रुपये मानधन असताना सुद्धा प्रत्येक चालक वाहकांना फक्त दहा हजारच दिले जात आहे. एक आठवड्यापासून एक दिवस रजा गृहीत असतानाही रजा मिळत नाही. निविदामध्ये वाहन चालक वाहकांना गणवेश देणे अनिवार्य असते व कंपनीने गणवेश सुद्धा दिला. आमचा कंपनीने कोणताही विमा काढला नाही. याबाबत कंपनी कंत्राटदाराला विचारणा केली असता कामावरून काढण्याच्या धमक्या दिल्या. यावर शेवटी त्रस्त होऊन सर्व चालक वाहकांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पांडा यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी संघटनांचे अध्यक्ष प्रदीप पवार, उपाध्यक्ष अनवर खान, सचिव पंकज हाडोळे, समीर खान सह अनेक रुग्णवाहिकेचे चालक वाहक सहभागी झाले होते. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.